नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मागील या ठिकाणी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले होते की जिल्हा न्यायालय भरती 2023 मध्ये एकूण अर्ज संख्या मी डायरेक्टली ही अर्ज संख्या मी तुम्हाला इकडची सांगितली होती, परंतु त्याच्यामध्ये लघुलेखकचे किती आहे, क्लर्कचे किती आहेत आणि शिपाईचे किती आहे हे समजत नव्हते. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये सर्व जिल्ह्यांचे शिपाईला किती आहे अर्ज, क्लर्कला आणि लघुलेखकला किती अर्ज आलेला आहे जिल्ह्यानुसार सांगणार आहे. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी बघू शकता अहमदनगर जिल्ह्यासाठी एकूण 17,797 अर्ज आलेले आहेत. त्याच्यामध्ये शिपायाचे 12,307 अर्ज आहेत, क्लर्कचे 4,980 अर्ज आहेत आणि लघुलेखचे 510 अर्ज आहेत. त्याच्यानंतर अकोल्याचे या ठिकाणी अकोला जिल्हा 142 अर्ज हे लघुलेखकचे आहेत, क्लर्कचे आहेत 1124 आणि शिपायाचे आहेत 5,317. एकूण या ठिकाणी बघू शकता 6,883 अर्ज आहेत. त्याच्यानंतर आहे बघू शकता अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण 16,883 अर्ज आलेले आहेत. त्याच्यामध्ये शिपाईचे 10,014 अर्ज आहेत, क्लर्कचे आहेत 6,635 आणि 234 अर्ज हे लघुलेखकचे आहेत. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या या ठिकाणी बघू शकता एकूण अर्ज आलेले आहेत 11,476 अर्ज आलेले आहेत. त्याच्यामध्ये शिपायाचे 8,156 अर्ज आहेत, क्लर्कचे आहेत 3,196 अर्ज आणि बघू शकता त्याच्यामध्ये लघुलेखकचे 124 अर्ज आहेत. त्याच्यानंतर बीड जिल्हा बघू शकता लघुलेखकचे लघुलेखकचे 65 अर्ज आहेत, क्लर्कचे 2,324 अर्ज आहेत आणि शिपाई या पदाचे बघू शकता 5,187 5287 अर्ज आहेत आणि हे टोटल अर्ज आहेत 7,676. त्याच्यानंतर भंडारा जिल्हा बघू शकता तुम्ही एकूण अर्ज आलेले आहेत 3,832 अर्ज. त्याच्यामध्ये शिपायाचे 2,797 अर्ज या ठिकाणी शिपाई पदाचे आहेत. त्याच्यानंतर क्लर्कचे आहेत 977 अर्ज आणि 58 अर्ज हे लघुलेखकचे आहेत, हे देखील तुम्ही लक्षात घ्यायचे आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे बघू शकता बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण टोटल अर्ज आलेले आहेत 12,645, 12,645. त्याच्यामध्ये बघू शकता शिपायाचे आहेत 9,297, क्लर्कचे आहेत 3,185 आणि लघुलेखकचे आहेत 163. त्याच्यानंतर चंद्रपूर आहे, लघुलेखकसाठी 184, क्लर्कसाठी 2,721 आणि शिपायासाठी 7,007 अर्ज आलेले आहेत. एकूण अर्ज 9,912 आहेत. त्याच्यानंतर बघू शकता सिटी सिव्हिल मुंबई बघू शकता एकूण अर्ज या ठिकाणी तुम्ही बघू शकता 21,972 अर्ज आलेले आहेत. त्याच्यामध्ये 15,688 अर्ज शिपायासाठी आहेत, 6,284 अर्ज क्लर्कसाठी आहेत आणि लघुलेखकसाठी कोणतेही अर्ज नाहीत. त्याच्यानंतर बघू शकता CMM Mumbai बघू शकता 9 अर्ज लघुलेखकसाठी, 603 अर्ज क्लर्कसाठी आणि 1,260 अर्ज बघू शकता हे शिपायासाठी आहेत. एकूण अर्ज 1,872 आहेत. त्याच्यानंतर स्मॉल कॉलेज, स्मॉल या ठिकाणी कोर्ट बघू शकता कॉलेज मुंबई 3715 हे एकूण अर्ज आलेले आहेत. त्याच्यामध्ये 2930 अर्ज शिपाईसाठी आहेत, 721 अर्ज क्लर्कसाठी आहेत आणि 64 अर्ज हे लघुलेखकसाठी आहेत. त्याच्यानंतर बघू शकता धुळे जिल्हा एकूण अर्ज 2430 अर्ज आलेले आहेत. त्याच्यामध्ये 1647 अर्ज या ठिकाणी शिपाई पदासाठी आहेत, 768 अर्ज क्लर्कसाठी आहेत आणि 15 अर्ज हे या ठिकाणी तुमच्या लघुलेखक या पदासाठी आहेत. त्याच्यानंतर गडचिरोली जिल्ह्यासाठी तुम्ही बघू शकता 3039 अर्ज आलेले आहेत एकूण. त्याच्यामध्ये 1595 अर्ज शिपाई पदासाठी आहेत, 1416 अर्ज क्लर्कसाठी आहेत आणि 28 अर्ज लघुलेखकसाठी आहेत. त्याच्यानंतर गोंदिया जिल्हा आहे, बघू शकता 2955 अर्ज एकूण आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये 1778 अर्ज शिपाई पदासाठी आहेत, 1145 अर्ज क्लर्कसाठी आहेत आणि 32 अर्ज लघुलेखक या पदासाठी आहेत. त्याच्यानंतर आहे बघू शकता जळगाव, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे बघू शकता जळगाव या पदासाठी एकूण अर्ज 7719 अर्ज आहेत आणि त्याच्यामध्ये शिपाईसाठी 5549 अर्ज शिपाई पदासाठी आहेत, 2150 अर्ज हे या ठिकाणी क्लर्कसाठी आहेत आणि 20 अर्ज हे या ठिकाणी कोणत्या पदासाठी आलेले आहेत तर लघुलेखक पदासाठी आलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता 2395 अर्ज जालना जिल्ह्यासाठी आलेले आहेत. त्याच्यामध्ये 1510 अर्ज शिपाई पदासाठी आहेत आणि 817 अर्ज या ठिकाणी क्लर्कसाठी आहेत आणि 68 अर्ज लघुलेखकसाठी आहेत. त्याच्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 11935 अर्ज आलेले आहेत. त्याच्यामध्ये 8703 अर्ज शिपाई पदासाठी आहेत. त्याच्यानंतर 3131 हे अर्ज या ठिकाणी क्लर्कसाठी आहेत आणि 101 या ठिकाणी अर्ज हे या ठिकाणी लघुलेखक या पदासाठी आलेले आहेत. त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यासाठी एकूण 5121 अर्ज आलेले आहेत. त्याच्यामध्ये शिपाईसाठी 4054 अर्ज आलेले आहेत, 1005 अर्ज हे या ठिकाणी क्लर्कसाठी आणि 62 अर्ज लघुलेखकसाठी आलेले आहेत. त्याच्यानंतर बघत आहात नागपूर जिल्हा, त्याच्यामध्ये बघू शकता नागपूर जिल्हा 11038 अर्ज आलेले आहेत. त्याच्यामध्ये 7026 अर्ज हे या ठिकाणी बघू शकता शिपाई पदासाठी आहेत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये क्लर्कसाठी अर्ज आलेले आहेत 3807 अर्ज आणि लघुलेखकसाठी 205 अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर आहे नांदेड जिल्हा 5070 अर्ज आलेले आहेत. त्याच्यामध्ये 3392 अर्ज शिपाई पदासाठी आहेत आणि 1626 अर्ज क्लर्कसाठी आणि 52 अर्ज लघुलेखकसाठी आलेले आहेत. त्याच्यानंतर आहे नंदुरबार जिल्हा, बघू शकता 5492 अर्ज आलेले आहेत. शिपाई पदासाठी 4534 अर्ज आहेत त्याच्यापैकी आणि 894 अर्ज क्लर्कसाठी आहेत आणि 64 अर्ज लघुलेखकसाठी आहेत. नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म आलेले तुम्हाला बघायला भेटतील. बघू शकता 20,501 अर्ज नाशिक जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. त्याच्यापैकी बघू शकता 12,243 अर्ज शिपाई पदासाठी आहेत. त्याच्यापैकी आणि बघू शकता 7,900 अर्ज हे या ठिकाणी बघू शकता तुमच्या या ठिकाणी क्लर्क या पदासाठी आलेले आहे. मोठे कॉम्पिटिशन नाशिक जिल्ह्यामध्ये असणार आहे. प्रत्येक सर्वात हाय कट ऑफ माझ्या अंदाजे हा जाऊ शकतो. आणि नाशिक बघू शकता, नाशिक या ठिकाणी लघुलेखकसाठी 315 अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर उस्मानाबाद या ठिकाणी धाराशिव झालेले आहे, कट करा या ठिकाणी बघू शकता आहे. एकूण अर्ज 5110 अर्ज आलेले आहेत. त्याच्यापैकी 3145 अर्ज शिपाई पदासाठी आहेत आणि 1907 अर्ज क्लर्कसाठी आहेत आणि 58 अर्ज हे लघुलेखक पदासाठी आहेत. त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यासाठी 17,376 अर्ज आलेले आहेत. त्याच्यापैकी 10,306 अर्ज शिपाई पदासाठी आहेत, 6,898 अर्ज क्लर्कसाठी आहेत आणि 172 अर्ज हे लघुलेखकसाठी आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढे सांगत आहे बघू शकता पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यासाठी 21,479 अर्ज आलेले आहेत. त्याच्यापैकी शिपाई पदाचे 16,257 अर्ज आहेत, 4,681 अर्ज क्लर्कचे आहेत आणि 541 अर्ज लघुलेखकचे आहेत. त्याच्यानंतर रायगड जिल्ह्यासाठी तुम्ही बघत आहात 8,180 अर्ज आलेले आहेत. त्याच्यामध्ये शिपाई पदाचे 5,585 अर्ज आहेत, 2,427 अर्ज क्लर्कचे आहेत आणि 168 अर्ज लघुलेखकचे आहेत. त्याच्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यासाठी 4,283 अर्ज आलेले आहेत. त्याच्यापैकी 2,782 अर्ज शिपाई पदासाठी आहेत, 1,451 अर्ज क्लर्क पदासाठी आहेत आणि 50 अर्ज लघुलेखक पदासाठी आलेले आहेत. त्याच्यानंतर सांगली जिल्ह्यासाठी एकूण 4,031 अर्ज आलेले आहेत. त्याच्यापैकी 2,600 अर्ज 620 अर्ज शिपाई पदासाठी आहेत, 1,290 अर्ज क्लर्क पदासाठी आहेत आणि 121 अर्ज लघुलेखक या पदासाठी आलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढील या ठिकाणी महत्त्वाचे जिल्हे आपण या ठिकाणी बघू शकता. सातारा जिल्ह्यामध्ये एकूण बघू शकता 8,330 अर्ज आलेले आहेत. त्याच्यापैकी शिपाई पदासाठी 5,440 अर्ज आहेत, क्लर्कसाठी 2,680 अर्ज आहेत आणि लघुलेखकसाठी 210 अर्ज आहेत. त्याच्यानंतर आहे सिंधुदुर्ग, त्याच्यासाठी एकूण 3,890 अर्ज आलेले आहेत एकूण आणि त्याच्यापैकी 2,982 अर्ज शिपाई पदासाठी आहेत, 876 अर्ज क्लर्क या पदासाठी आहेत आणि 32 अर्ज लघुलेखक या पदासाठी आलेले आहेत. त्याच्यानंतर आहे सोलापूर जिल्हा, 5,706 अर्ज, 5,706 अर्ज एकूण आलेले आहेत सोलापूर जिल्ह्यामध्ये. त्याच्यापैकी 3,443 अर्ज शिपाई या पदासाठी आलेले आहेत, आणि 2067 अर्ज हे या ठिकाणी क्लर्क या पदासाठी आलेले आहेत आणि 96 अर्ज हे लघुलेखक या पदासाठी आलेले आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म आलेले आहेत. एकूण 22,384 अर्ज आलेले आहेत. त्याच्यापैकी 13,600 बघू शकता 13,681 अर्ज शिपाई पदासाठी आहेत. 8,333 अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. क्लर्क या पदासाठी मोठ्या प्रमाणामध्ये येथे नाशिक सारखी मेरिट गेलेले तुम्हाला बघायला भेटेल. आणि या ठिकाणी बघू शकता यांच्या तुलनेमध्ये सर्वांच्या तुलनेमध्ये जास्त अर्ज आलेले आहेत. लघुलेखकसाठी 370 अर्ज ठाण्यामध्ये आलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर बघू शकता वर्धा जिल्हा एकूण 1790 अर्ज आलेले आहेत. शिपाई पदासाठी 1106 अर्ज आलेले आहेत. आणि बघू शकता लघुलेखक जे पद आहे त्याच्यासाठी 544 अर्ज, सॉरी क्लर्कसाठी 544 अर्ज आणि लघुलेखकसाठी बघू शकता 140 अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर बघू शकता वाशिम जिल्ह्यामध्ये 4597 अर्ज आलेले आहेत एकूण. त्याच्यापैकी 3032 अर्ज हे शिपाई पदासाठी आहेत आणि 1553 अर्ज क्लर्कसाठी आहेत आणि 12 अर्ज हे वाशिम जिल्ह्यातील लघुलेखक या पदासाठी आलेले आहेत. फक्त 12 अर्ज याच्यासाठी जागा देखील कमीच असणार आहेत. त्याच्यानंतर आहे बघू शकता यवतमाळ. यवतमाळसाठी एकूण किती अर्ज आलेले आहेत? 9254 अर्ज आलेले आहेत. त्याच्यापैकी 4608 अर्ज शिपाई पदासाठी आहेत. त्याच्यानंतर 4450 अर्ज क्लर्क या पदासाठी आहे आणि 196 अर्ज हे या ठिकाणी तुमच्या लघुलेखक या पदासाठी आहेत. आता एकूण अर्ज या ठिकाणी बघू शकता. एकूण अर्ज लघुलेखकचे एकूण अर्ज किती आलेले आहेत तर बघू शकता लघुलेखकचे एकूण अर्ज किती आहेत तर 4681 आहेत. त्याच्यानंतर क्लर्क या पदासाठीचे अर्ज, क्लर्क या पदासाठीचे अर्ज बघू शकता किती आलेले आहेत तर 96,909 अर्ज आलेले आहेत क्लर्क या पदासाठी तर बघू शकता. त्याच्यानंतर बघू शकता जे शिपाई पद आहे त्याच्यासाठी बघू शकता 2,07,178 2,07,178 अर्ज हे या ठिकाणी शिपाई पदासाठी आलेले आहेत. त्याच्यानंतर एकूण अर्ज किती आलेले आहेत, एकूण अर्ज किती आलेले आहेत सर्व मिळून बघू शकता 3,08,768 एकूण अर्ज आलेले आहेत. अशा प्रकारे संपूर्ण माहिती सर्व जिल्ह्यांची दिलेली आहेत. आणि या ठिकाणी बऱ्याच मुलांचा या ठिकाणी एक प्रश्न आहे की रिस्पॉन्स शीट कधी येणार आहे, तर या ठिकाणी या आठवड्यामध्ये आज तारीख या ठिकाणी किती तारीख आहे तर समजा या ठिकाणी आज 26 ते 27 तारीख आहे, माझ्या अंदाजे या ठिकाणी 27 तारीख आहे आज. परंतु या ठिकाणी बघू शकता तुमचे 5 तारखेच्या आतमध्ये, 5 तारखेच्या आतमध्ये सेकंड रिस्पॉन्स शीट येऊन जाणार आहे. कारण या ठिकाणी जिल्हा न्यायालयाचे कामकाज चालू आहे. मागेच या ठिकाणी औरंगाबाद सॉरी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी त्या विद्यापीठाचे जे खंडपीठाचे आहे ते या ठिकाणी 6 पदांसाठी या ठिकाणी सफाई कामगार या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. म्हणजे या ठिकाणी आचारसंहितेमध्ये कोर्टाचे काम चालू आहे. लवकरच तुम्हाला सेकंड आन्सर की आलेले बघायला भेटेल. 5 एप्रिलच्या आतमध्ये सेकंड आन्सर की 100% येऊन जाणार आहे. आणि या ठिकाणी बरेच प्रश्न चुकीचे असल्यामुळे त्याच्या ऑब्जेक्शन लीडमध्ये या ठिकाणी जास्त फरक जाणवलेला तुम्हाला बघायला भेटेल. काही मुलांचे या ठिकाणी जास्त मार्क वाढलेले तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी आपल्या YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.